सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. आज आपल्या इयत्ता चौथीच्या वर्गात माझा संवाद माझ्या आईशी या उपक्रमाअंतर्गत मुलाखत देण्यासाठी आराध्याच्या आई आल्या आहेत. त्यांचे आपल्या वर्गाच्या वतीने सहर्ष स्वागत. त्यांनी दिलखुलासपणे मुलाखत द्यावी ही विनंती. आई, मी आज तुझी मुलाखत घेणार आहे. तू दिलखुलासपणे मुलाखत दे ही विनंती. आई, तुझे माहेरचे नाव काय होते?
पूनम प्रभात लोहार.
आई, तुझे शिक्षण किती झाले आहे?
माझे शिक्षण अकरावी झाले आहे.
आई, लहानपणी तुला कोणते खेळ जास्त आवडायचे?
लहानपणी मला खो खो, कबड्डी, कैतीचे खेळ खूप आवडायचे.
आई, लहानपणी तुझं स्वप्न काय होते?
माझे लहानपणी स्वप्ने पोलीस व्हायचे होते.
आई, तुझ्या वडिलांची आर्थिक परिस्थिती कशी होती?
माझ्या वडिलांची आर्थिक परिस्थिती गरीब होती.
आई, तुला शिक्षण घेताना कोणत्या अडचणी आल्या?
आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे मला खूप अडचणी आल्या.
आई, तू अकरावी नंतर शाळा का सोडलीस?
वडील आजारी असल्यामुळे सगळे आई आईवर भार पडला, त्याच्यामुळे मला शाळा सोडावी लागली.
आई, तुझ्या जीवनातील आठवणीत राहणारा एखादा प्रसंग सांग.
जेव्हा मी आठवीला गेले त्यावेळी मला एका शिक्षक ज्यावेळी चुकीचे एखादे शब्द बोलला त्यावेळी मला ताप आला. मग तो ताप माझ्या मेंदवाला गेला. मी जवळपास सहा महिने कोम्यात गेले. जवळपास सहा महिने मी आजारी पडले. मी स्वतःचं नाव आईवडिलांना स्वतःला सगळ्या विसरून गेले. परत माझ्या शिक्षकांच्यामुळे, माझ्या आईवडिलांच्यामुळे मी परत मी बरी झाले. मग मी दहावीला गेले. आठवी नववी शाळा मी शिकलेली नाही, डायरेक्टली दहावीला गेले. मी दहावीला गेल्यानंतर मग मी दहावी माझ्या प्रामाणिकपणाने मी पास झाले आणि दहावीला मी पंचावन्न टक्के मार्क्स पाडले.
आई, तू तुझ्या आई वडिलां आई वडिलांकडून कोणता गुण घेतला आहेस?
माझ्या आईवडिलांच्याकडून मी प्रामाणिकपणे खूप कष्ट करण्याचा गुण घेतलेला आहे.
मी तुझ्याकडून कोणता गुण घ्यावा असे तुला वाटते?
माझ्यात तू प्रामाणिकपणे एकनिष्ठाने स्वावलंबी व्हावेस असं वाटते मला.
आई, तुझा आवडता छंद कोणता?
माझा आवडता छंद गाणे ऐकणे आहे.
आई, आज जर तुला मोकळा वेळ मिळाला तर तू काय करशील?
मला मोकळा वेळ मिळाला तर मी तुमच्याशी संवाद साधेन, तुमचा अभ्यास घेईन, तुमच्या अडचणी विचारेन.
आई, तुला माझ्याकडून कोणत्या अपेक्षा आहेत?
तू तुझ्या पायावर उभी राहावीस, एकनिष्ठेने अभ्यास करावीस, मोठ्यांचा आदर करावेस, हेच माझी इच्छा आहे.
आई, घरकाम करताना मी तुला कोणती मदत करावी असे तुला वाटते?
घर तू स्वतःची कामं स्वतः करावीस, घर नीटनेटकं करण्यास थोडी मदत करावीस. आवडतो.
आई, माझ्यातील कोणता गुण तुला आवडत नाही?
हट्टीपणा, लवकर न उठणे, मी सांगितल्याशिवाय अभ्यासाला न बसणे हा गुण मला नाही आवडत.
आई, तू मला आणि माझ्या मैत्रिणींना कोणता संदेश देशील?
तुला आणि तुझ्या मैत्रिणींना मी एवढा संदेश देईन की आता तुम्हाला सगळी सुविधा मिळालेली आहे सगळ्याच, त्याच्यामुळे तुम्ही मन लावून अभ्यास करा. तुम्हाला Sandeep Patil सरांसारखे मार्गदर्शक शिक्षक मिळालेले आहेत, त्यांचा परिपूर्ण तुम्ही हे करून घ्या आणि छान अभ्यास करा, पुढे जा, एवढंच सांगेन मी तुम्हाला सगळ्यांना.
आई, मी मोठेपणी काय व्हावे असे तुला वाटते?
माझ्यापेक्षा तुला जे मोठेपणी व्हावेसे वाटेल, जे तू स्वप्न प- पूर्ण बघशील ते तू पूर्ण करावीस असे मला वाटतं.
तू छान मुलाखत दिलीस त्याबद्दल तुझा आभार.
नमस्कार. आज आपल्या वर्गात माझा संवाद माझ्या आईशी या उपक्रमाअंतर्गत माझी मैत्रीण आराध्या हिच्या आई आल्या होत्या. त्यांची मुलाखत आराध्याने घेतली. काकीने अतिशय चांगली मुलाखत दिली, त्याबद्दल काकींचे इयत्ता चौथीच्या वर्गाच्या वतीने खूप खूप आभार. आजची मुलाखत इथे संपली. उद्या पुन्हा भेटू एका आईची मुलाखत घेण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.